वॉटरमुळं माझ्या लाईफमध्ये काय चेंज झाला, एक थोडा एक पाचच मिनिटं वेळ घेईन तुमचा, पण या पाच मिनिटामध्ये डिसिजन काय असतो Kangen वॉटरचा आणि हे का लाईफ चेंज करणार आहे हे तुम्हाला सांगेन. जसं आता आनंद सरांनी सांगितलं की माझे वडील अडीच वर्ष सॉरी अडीच महिने त्यांच्याकडे ओरा गाडीतून इथून गडमुडशिंगीला जाऊन पाणी घेऊन येत होते. एक दिवस तिने मला पाणी दिलं, मी लक्ष दिलं नाही त्याच्याकडे. सकाळी म्हणजे दुपारी तिने पाणी दिलं होतं, ते पाणी घरी तसंच माझ्या रूममध्ये ठेवलं. दुसऱ्या दिवशी मला विचारलं, अरे योगेश तू पाणी पिलास का तुला दिलं होते? कारण मला त्या पाण्याची किंमत माहीत नव्हती. मित्रांनो मला काय सांगायचं आहे बघा, मला त्या पाण्याची किंमत माहीत नव्हती. मी त्यांना काय म्हटलं, मी नाही पिलं, मी पाणी ते नाही पिलं. जरा ओरडले, कारण वडील आहेत त्यामुळं ऐकून घ्यावं लागतं, बरोबर आहे. पण कालांतराने एक महिन्यानंतर, एक दीड महिन्यानंतर माझ्यावरती एक असा एक प्रॉब्लेम माझा आला की माझ्या किडनीना सूज आली होती. रिझन काय होतं तर ज्या वेळेला मी माझ्या फॅमिली डॉक्टरांच्याकडे गेलो, फॅमिली डॉक्टरांना ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या की असा असा प्रॉब्लेम झालाय. तिने माझी सोनोग्राफी वगैरे बऱ्याच गोष्टी सांगितल्या करायला. करून आल्यानंतर डॉक्टरांनी तो रिझल्ट, त्यांचा स्वतःचा रिझल्ट म्हणजे माझा जो रिपोर्ट आलेला आहे त्यांच्यापर्यंत मी जाईपर्यंत पोहोचला होता. आणि रिपोर्ट बघितल्यानंतर त्यांनी काय सांगितलं, योगेश मी तुला कोणतीही टॅबलेट लिहून देणार नाही. बघा मी काय सांगतोय, कोणतीही टॅबलेट तुला लिहून देणार नाहीये. तुझ्या खाण्यापिण्यामध्ये काय तू चूक केलीस ते ऑब्झर्व कर, म्हणजे तुला तुझं उत्तर मिळून जाईल. एक विचार केला, दिवसभर जेवण व्यवस्थित होत होतं, पण रात्री जेवण झाल्यानंतर दहा रुपयाचा सोडा मिळतो माहितीये, जिरा सोडा सगळ्यांना माहितीये. मी, माझी मिसेस आणि माझा मुलगा आम्ही तिघजण रोज रात्री सोडा पित होतो. आणि त्याचा इम्पॅक्ट काय झाला तर माझ्या किडनीवरती सूज आली. ही गोष्ट वडिलांना सांगितली. आणि जसं मगाशी अजित सरांनी आपल्याला तो डेमो दाखवला होता, कलर चेंज होतो सोडा, सोड्याचा रेड झाला. आणि ही गोष्ट मी बारावी सायन्समध्ये मी स्वतः ऑब्झर्व केली होती. ज्या वेळेला ब्ल्यू लिटमस पेपर रेड होतो त्यावेळेला काहीतरी केमिकल चेंज होतो, हे सगळ्यांना माहित आहे. ही गोष्ट पटकन इथं क्लिक झाली. जोपर्यंत ते ट्रिगर होत नाही तोपर्यंत त्याचा मजा कळत नाहीये त्या गोष्टीची. ती गोष्ट समजली, समजल्यानंतर वडिलांना ही गोष्ट पहिल्यांदा सांगितली. परत तिने मला पाणी दिल्यानंतर ते पाणी सिरियसली इंटेक केलं, सिरियसली. कारण पुढे चार दिवसावरती माझ्या मुलाचा बर्थडे होता, मला तिसऱ्या दिवशी रिझल्ट आला होता. कारण मला दोन दिवस झोप आली नव्हती ज्यावेळेला सूज आली होती त्यावेळेला. तिसऱ्या दिवशी माझ्या किडनीची सूज कमी आली होती. Thanks to Kangen water. आणि ज्या वेळेला कमी आली त्यावेळेला पप्पांनी मला एकच सांगितलं की निर्णय घ्यावा लागतो. मी म्हटलं लगेच, म्हटलं काय लागतंय, तर त्यांनी आणि मी डिसिजन केले की माझ्या चिरंजीवाच्या बर्थडे दिवशी आपण हे डिव्हाइस मागवायचं आहे, नो मॅटर काय. आणि हे डिसिजन किती वाजता झालं, रात्री सव्वा आठ वाजता डिसिजन झालं. माझ्याकडे आरटीजीएस करायला वेळ फक्त तीन तासाचा होता. दोन्ही अकाउंटवरून रात्री बरोबर बारा वाजून एक मिनिटांनी मी कंपनीला आरटीजीएस केलं, हे डिव्हाइस घरी आलं. बर, आता हे डिव्हाइस मी मायापुरतं ठेवलं असतं, मी हेल्दी झालो असतो, माझी फॅमिली हेल्दी झाली असती, बरोबर आहे. पण हे डिव्हाइस आम्ही काय केलं, सेंटरमध्ये ठेवलं. आज एक समाधान काय वाटतंय की आज माझ्यामुळे किंवा आमच्यामुळे आज ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये ज्या वेळेला बदल येतो आणि तो रात्री ज्या वेळेला शांत झोपतो ना, त्यावेळेला तो आशीर्वाद जो देतो ना, आशीर्वाद तो हा जगातला सगळ्यात मोठा दान म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. त्यामुळे मी आम्ही ऑलवेज ऑलवेज ह्या पाण्याला सकाळी उठल्या उठल्या ह्या डिव्हाइसला आम्ही नमस्कार करतोय. कारण का, तर याच्यामध्ये सांगताना सांगितलंय, चेंज your water, पाणी बदला आयुष्य बदलेल. भले आम्हाला सांगताना जरा वेळ लागतो लोकांना, पण ज्याच्या मुखात हे पाणी जाते, आज तो रात्रीचा ज्या वेळेला शांत झोपतो ना, त्यावेळेला त्याचं समाधान आम्हाला खूप जास्त मिळतंय. आता एक आणखीन एक सांगेन, आज आमच्याकडे आनंद सरांनी एका म्हणजे आनंद सरांच्या वडिलांनी एका व्यक्तीला सांगितलं होतं, ती व्यक्ती आज आमच्या सेंटरवरती येते, त्यांचं नाव आहे घोलप सर म्हणून. आहेत का ते आता अवेलेबल? येस सर, या स्टेजवरती या. त्यांच्यासाठी एकदा जोरदार क्लॅपिंग करूया आपण आनंद सरांच्यासाठी, घोलप सरांच्यासाठी. मित्रांनो, मी तुम्हाला एकच सांगेन, ह्या ह्या व्यक्तीबद्दल एकच सांगेन, त्यांचा मुलगा आता आमच्या सेंटरवरती येतोय पाणी पिण्यासाठी. आज जे पण पेरेंट्स आहेत त्या पेरेंट्सना मी एक हंबल रिक्वेस्ट करतो, इव्हन कळकळीची विनंती एवढी करतो की प्लीज आपल्या लहान मुलांना कुरकुरे, चिप्स, सोडा यासारखे बाहेरचे अन्न प्लीज देऊ नका. त्याचा त्रास, त्याचा प्रॉब्लेम, त्याच्यामुळे होणाऱ्या मुलांच्या आयुष्यावरती जो बॅड इम्पॅक्ट आहे तो आम्ही खूप जवळनं बघितला ह्या व्यक्तीने. आणि त्याचा त्रास काय असतो मी थोडक्यात तुम्हाला सांगेन. गेली दोन वर्ष झालं यांच्या मुलांना, यांच्या चिरंजीवांना असा प्रॉब्लेम झालाय की रोज त्याची बॉडी कमी व्हायला लागली, वजन कमी व्हायला लागले. वय वर्ष त्यांच्या मुलाचं अठरा आहे, त्यांचं वजन किती, पंचेचाळीस, चाळीस, हा चाळीस किलो होतं वजन दीड दीड दोन वर्षापूर्वी. आज त्या बाळाचं वजन फक्त सोळा ते सतरा किलो. रिझन रिझन फक्त तो मुलगा, बघा इथं तुम्हाला तो फोटो दिसतोय का, हा बाळ, त्याला बघितल्यानंतर ना इतकं वाईट वाटलं होतं. याचं रिझन मी तुम्हाला एक सांगू ना, ते कुरकुरे आपण देतोय, धर बाबा पाच रुपये धर, पण शांत बस, माझं डोकं खाऊ नको. पण ते पाच रुपये आज ह्या दोघांना, नवरा बायकोंना किती त्रास देतंय, किती पेरेंट्स वरती येतंय हे बघा. प्रत्येक दवाखान्यात गेल्यानंतर, ट्रीटमेंट केल्यानंतर, रिपोर्ट्स काढल्यानंतर प्रत्येक डॉक्टर सांगत होते की रिपोर्ट्स नॉर्मल आहे, ट्रीटमेंट करायची तरी कशावरती करायची. पण मी त्यांना एकच गोष्ट सांगितली की काय प्रॉब्लेम आहे, त्यांना ती गोष्ट समजावून सांगितली. फक्त एवढंच सांगितलंय, सगळं करून बसलाय, एक शेवटचा विश्वास. ह्या जगात काय जर महत्वाचं असेल ना, आणि जर काय श्रेष्ठ जर असेल तर तो एकमेकांवरला विश्वास. आणि तो विश्वास आम्ही ह्या व्यक्तीला दिला.
मी तुम्हाला एक सांगतो, हे हे जे आहे ना, हे नाही तुम्ही पैशात मोजू शकत, खरंच नाही मोजू शकत ना. ह्यांचं माझं काही नातं आहे, काही काही गोष्टी आहेत. पण आज गेली सहा महिने झालं त्या यांच्या मुलानं एक घास खाल्लेला नाही अन्नाचा. गेली सहा महिने झालं एक घास खाल्लेला नाहीये. पण आज चौथा दिवस आहे. आज चौथ्या दिवशी म्हणजे कालच त्या बाळानं दिवसातनं तीन वेळा चतकोर भाकरी भाजी खाल्ली. फक्त या पाण्याने. म्हणजे आयुष्यामध्ये येऊन जर तुम्ही एखाद्याच्या आयुष्यामध्ये जर बदल जर घडवत असाल ना, देव हा हित आहे, देव देवळात नाही, देव ह्यासारख्या लोकांना.
गाव गाव कोणतं सांगा दादा?
काय म्हणलं?
दादा, गाव कोणतं सांगा?
पेटवडगाव गाव आहे, सॉरी सेंटर वडगाव मध्ये आहे. हे वाठारमध्ये राहतात. हे मूळचे बांबोड्याचे आहे. ओके,
आता राहायला कुठे आहे ते?
वाठारमध्ये, वाठारमध्ये. हे दोन शब्द बोला. सांगा त्याच्यावर.
सर, पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही खूप चांगला निर्णय घेतलाय. तुमचा मुलगा चांगला बरा होणार आहे. तुम्ही वाईट वाटून घ्यायचं काही कारण नाही.
रडू नको बाळा. चांगलं आहे ते मिशीन सोनं आहे.
माझे मित्र तांबोळी सर आणि अनिल पाटील सर याच्या माध्यमातून हा आपल्याला Kangen waterचा माहिती मिळाली. परंतु मी इथं वाठारला राहत असल्यामुळं पाटील साहेबांच्या कॉन्टॅक्टमध्ये मला त्यांचा त्यांचा कॉन्टॅक्ट करून दिला आणि सरांची ट्रीटमेंट, सरांची असणारी, मी माझ्या मुलावर जेवढं प्रेम करत नाही तेवढं पाटील साहेब आणि त्यांचे वडील हे अगदी जवळ त्याला म्हणजे चार दिवसाचा मला माझा अनुभव आहे की त्यांनी अगदी आपलाच मुलगा समजून त्यांनी ट्रीटमेंट करायला सुरुवात केली. पाण्यासोबत काही बाकीच्या काही प्रोटीन वगैरे या गोष्टी देऊन आजचा चौथा ते पाचवा दिवस आहे. मुलगा स्वतःहून आता जेवण मागायला लागला, त्याला भूक लागायला लागलेली आहे. आणि डॉक्टरांना दोन वर्षामध्ये अगदी कोल्हापूर, सांगली आणि केम हॉस्पिटलला मी जवळपास तीन महिने थांबलो की त्या डॉक्टरना सुद्धा रिझल्ट मिळाला नाही किंवा असं सांगता आलं नाही. बऱ्याच वेळा एंडोस्कोपी केल्या, कोलोनोस्कोपी केली, त्याच्या माध्यमातून बायोप्सी दोन वेळा झाली, पण अंतर्गत असणारा प्रॉब्लेम काही कुठल्याही डॉक्टरांना मिळाला नाही. अगदी कोल्हापूरमध्ये अंतरंग हॉस्पिटल इथं सुद्धा गेल्या वर्षी सगळ्या टेस्ट केल्या, त्यांनाही तो प्रॉब्लेम नाही सापडला. परंतु सरांनी जी काही रिपोर्ट किंवा पेशंटना बघता जी माहिती सांगितली की हाच डायग्नोज असू शकतो, दुसऱ्या दिवशी त्यांना रिपोर्ट देऊन दाखवले आणि त्यांनी रिपोर्ट बघितलं, सांगितले की काल जी आपण चर्चा केली तर हाच प्रॉब्लेम आहे, फक्त पचनक्रिया त्याची बिघडलेली आहे. तर सरांनी जी आता पाणी आपण सरांच्या माध्यमातून पाणी जे घेतोय त्याच्यामुळे त्याच्यामध्ये भरपूर असा फरक मला जाणवतोय. आणि मुलगा आता जवळपास सहा ते सात टाइम प्रोटीन ज्यूस किंवा डाळ भात वगैरे आता घ्यायला लागलाय आणि त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट होत आहे.
बघा, म्हणजे मला काय सांगायचंय बघा, हे कौतुक आज आता मी तुम्हाला एक सांगतो, ज्यावेळेला त्याचं अंग दुखत होतं ना, म्हणजे हे सांगताना मला म्हणजे हे होतंय पण.